नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार आहे रविवार. आज आपण हळी येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. आज चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आज असा बाजार भरलेला आहे, बघून घ्या. बैलजोड्या हे मोठ्या प्रमाणात बाजारात आलेले आहेत, बघून घ्या मित्रांनो. आज जे बैलांचे चालू बाजार भाव आहेत ते आपण बघणार आहोत. ते बघण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका नका तुमच्या काही कमेंट असेल तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करू. भैया नमस्कार.
नमस्कार.
कोण्या गावचे?
भाकरवाडी.
बरं बरं. हे बैल जोड आणला का आपण आज?
हां.
बरं, काय सांगायचं जोडाची किंमत?
दोन वीस.
दोन वीस का? दाताला कशी तर?
दोन दोन दात.
दोन्ही पण दोन दोन दात झालेले आहेत.
हां.
बरं, कामाला ह्याला कसं आहे जोड हे?
नंबर एक आहेत, कशाला यायला.
बरं, कोणत्याही कामाला लावून देणार तुम्ही?
कोणत्या बी गाडीला लावा ना.
बरं, मारण्याची जी गॅरंटी राहील का?
समती गॅरंटी, पूर्ण पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहील? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, एकदम टॉपचे बैल आहेत, बघून घ्या मागून पुढून. बरं, किमतीला कमी जास्त होऊन जातील ना?
हो हो, कमी जास्त होते.
बरं ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा ना तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
नव्वद एकोणपन्नास एकावन्न नव्वद बारा.
नव्वद एकोणपन्नास एकावन्न नव्वद बारा, बरोबर नंबर?
नाव मच्छिंदर पालवे.
नाव काय म्हणले?
मच्छिंदर पालवे, भाकरवाडी.
गाव? ठीक आहे. मित्रांनो, ही विष्णुभाऊ जाधव यांच्यावाली ही दावण आहे, बघून घ्या. पूर्ण देवनी बैलजोड आणि लाल कंधार पण आहे त्यांच्याकडे. पूर्ण फुल तयारीवरच आहे. पूर्ण शिंगशिंगोटी सारखी आहे आणि खांद्याला पण सारखं आहे. जबरदस्त जोड आहे. त्यांची काय सांगायची ह्या जोडांची किंमत?
याचे अडीच लाख.
अडीच लाख का? बरं, दाताला दोन चार.
दोन चार.
कामाला ह्याला कसे आहेत बरं बैल?
नंबर एक आहे हां, लावून पैसे द्या.
नंबर एक आहे. बरं, मारण्याची गॅरंटी आहे का?
हे शंभर टक्के.
पूर्ण लावून देणार तुम्ही?
हो.
हे जोडाची काय सांगायची?
त्याचे सव्वा दोन लाख. दोन दोन दात आहेत.
सव्वा दोन लाख. दाताला दोन दोन दात झालेले आहेत.
हां,
पूर्ण गॅरंटी आहे यांच्यावाली?
शंभर टक्के.
ह्या जोडाची दोन लाख.
दोन लाख.
दाती कशी ती?
हे सहा सहा दात आहेत.
सहा सहा दात ना.
हम्म.
मित्रांनो बघून घ्या, जबरदस्त जोड आहे, मोठा मोठ्या मापाचा आहे, फुल तयारीवरचा. ह्या जोडाची सव्वा लाख.
ह्याचे सव्वा लाख.
हे दाताला कसं आहे?
आल्यात.
आलीत का दोन्ही पण आता? कामाला कसं आहे हे जोड?
नंबर एक आहे.
नंबर एक. ह्या जोड्याचं काय सांगायचं?
ह्याचे दीड लाख.
दीड लाख. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे लाल कंधारमध्ये. सहा सहा दात झालेत का? किमतीला किती? सव्वा लाख म्हणजे का?
हां, दीड लाख.
किती म्हणजे किमतीला?
हे
दीड लाख म्हणजे का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे एक नंबरचा. बरं, हे किमतीला कमी जास्त होऊन जात असतील ना?
होते की.
हे एकाल काय का?
इकलं.
एकला कितला दिला हा?
हे सव्वा लाखाला.
सव्वा लाखाला. कुठे दिला आहे?
आंध्रा.
आंध्रामध्ये दिला का? बरं बरं. मित्रांनो सव्वा लाखाला दिलेला आहे, बघून घ्या. एक नंबरचा बैल आहे, कलर बी एकदम जबरदस्त आहे.
हम्म.
चार हजार.
समोरचा जोड चार जाते का?
ह्याचे दीड लाख.
दीड लाख. दाताली कशी ती?
वेळ आल्यात.
दोन्ही आलेले आहेत का? त्याचे दीड लाख सांगायचे. बरं, कामाची मारायची पूर्ण गॅरंटी आहे?
शंभर टक्के गॅरंटी आपल्याकडं. आपल्याकडे पैसे कामाला लावून पैसे द्यायचे.
पूर्ण गॅरंटी. हां, पूर्ण कामाला लावूनच पैसे द्यायचे नंतरच.
हा, आपण शेतकऱ्याला फसवत नाही.
हां, दर बाजारी आपली दावण असतेच.
दहा बारा महिने राहते, कामाला लावूनच पैसे द्यायचे.
बरं बरं, पूर्ण कामाला लावूनच पैसे द्यायचे.
हा, पैसे देऊन बैल न्या- पैसे देऊन बैल न्यायचे नाहीत आपले, कामाला लावून पैसे द्यायचे.
पूर्ण भरोशा खात्रीशीर बैल. पूर्ण गॅरंटी खात्रीशीर राहतील बैल आपल्याकडे.
हा, आपला धंदा तसा आहे.
बरं बरं, मित्रांनो बघून घ्या, दर बाजारी असते यांच्याकडे ही बैलाची पूर्ण दावण. तुमचा नंबर एकदा सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ पंच्याण्णव पंचवीस अकरा.
सत्याहत्तर झिरो नऊ पंच्याण्णव पंचवीस अकरा. ठीक आहे. नाव काय आपलं?
हरिभाऊ जाधव.
ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, मागून पुढून दावण पूर्ण एकदम पूर्ण टॉप क्वालिटीचे बैल आहेत मित्रांनो. भैया दाताला किती ते?
हे चार दोन.
चार दोन. कोणतं चार आहे?
अलीकडे चार आहे, पलीकडे दोन.
अलीकडा चार, पलीकडा दोन.
हां, दोन.
बरं मित्रांनो बघून घ्या, लाल बांड्या कलरमध्ये आहे. त्या कामाला कसे आहेत बरं? लावून देणार. बरं, किमतीला काय सांगितलं म्हणजे?
हां, सगळी गॅरंटी. ठीक, एक साठ.
एक साठ सांगायली तर.
हां.
बरं, किमतीला कमी जास्त होऊन जातील ना?
हो हो, सौद्याला बसल्यावर होईल.
सौद्याला कमी जास्त होऊन जातील. बरं, सध्या आता बाजार हे कसं सुरू आहे?
चांगला चालू आहे की
दरवर्षी कधीपासून सुरू होतो बाजार?
अं, दीपावलीला चालू होतो दररोज.
दीपावलीला चालू होतो, कारण भरपूर शेतकरी विचारतात, समजा कमिटी येतात ना शेतकऱ्यांच्या, दिवाळीच्या पुढून सुरू होतो बाजार.
हां हां. हो हो.
मित्रांनो बघून घ्या, बाजार चांगला भरायला सुरुवात झालेली आहे आता. हे एक जोड आहे का आपल्याला?
हां, आपली एक खाली गाय आहे.
दुसरा कोणता जोड आहे आपल्याला?
खाली पांढरे पांढरे.
हे का? ह्यांचे काय सांगायले?
एक सात.
एक साठ सांगितलं.
एक साठ. दाती कसे ते?
सहा सहा.
सहा सात दात झालेले आहेत. बरं, कामाला कसे ते?
गॅरंटी त्याची कामाची.
गॅरंटी मारण्याची कामाची गॅरंटी राहील.
हां, सगळी सगळी गॅरंटी.
बरं, कुठं काय बट्टा काय बैलाला?
काहीच नाही.
काही नाही ना? दुसरा कोणता जोड आहे आपल्याला?
ते सगळे पाच.
हे का? ह्या जोडाचे काय सांगायले?
हां.
त्याचे एकतीस.
हां, एकतीस. दाती कशी ते?
चार साहेब.
चार सहा आहेत का? मित्रांनो बघून घ्या, काळा बांड्या कलरमध्ये आहेत, दाताला चार सहा आहेत. सांगा एक साठ, कमी जास्त होऊन जातील ना? बरं, होऊन जातील कमी जास्त.
बैठकीला बसा.
हे एकल काय का?
हो, त्याची एकदा.
ह्याची काय सांगायले? एक दहा. दाती कसं आहे? सहा दात झालेला आहे. मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीवरच आहे, लाल कंधारमध्ये, दाताला सहा दात आहे.
आपली दावण कोणत्या कोणत्या बाजारी असते बरं?
आपली बाजार हळीचा बाजार असते, दुसरे नसते.
हळी फक्त एकच का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
हां, दुसऱ्या बाजार नाही. साहेबराव शेषराव इकडे.
डोईफोडे. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठावन्न सहासष्ट चोवीस.
सत्त्याण्णव चौसष्ट स सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठावन्न सहासष्ट चोवीस.
नंबर बरोबर आहे?
नंबर बरोबर.
ठीक आहे. मित्रांनो, बघून घ्या मागून पुढून. मित्रांनो, हा काळा बांडा कलर कलर आहे आणि हा <coughs> वानेरी कलरमध्ये आहे देवणी. ह्या जोडाच काय सांगायचे?
त्याची एक पंचावन्न.
एक पंचावन्न. दाताला कशी ते?
सहा सहा येते.
सहा सहा झाले इथं. कामाला कसं आहे जोडे?
कमाल चांगली, गॅरंटी.
बरं, मारण्याची गॅरंटी राहील का? ह्या समोरच्या जोडाची
त्याची एक चाळीस.
एक चाळीस. दाती कशी ते?
सहा सहा येते.
सहा सहा दात. कामाला?
कामाला नंबर एक,
बरं, पूर्ण गॅरंटी राहील यांच्यावाली.
गॅरंटी.
मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधारमध्ये आहे जोड, हा देवणीमध्ये आहे, बघून घ्या. हे समोरचा जोड
त्याची दीड.
दीड लाख सांगायले. दाताला कसे?
सहा सहा येते.
दोन्ही सहा सहा दात झालेले आहेत. मित्रांनो, बघून घ्या, दाताला सहा सहा दात झालेले आहेत. सारखा जोड आहे, पूर्ण बैल हे फुल तयारीवरचे आहेत, मोठ्या मापाचे, बघून घ्या. अशा प्रकारे यांची ही दावण आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
किती भाव?
सांगा नाव आणि मोबाईल नंबर एकदा.
अठ्ठ्याहत्तर वीस चौऱ्याण्णव
इकडून एक, इकडून या, इकडून. अठ्ठ्याहत्तर वीस चौऱ्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावीस.
अठ्ठ्याहत्तर वीस चौऱ्याण्णव अठ्ठे अठ्ठेचाळीस अठ्ठावीस.
नाव सांगा एकदा.
नाथराम सुरनर.
दर बाजार दावण असते ना?
हो, दरबाजार.
बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो, बघून घ्या, यांच्याकडे टॉप क्वालिटीचे बैल असतात, दर बाजारी असते यांची दावण.
हम्म ही गोरी दाखव आपली.
कोणते गोरे तर हे आहेत का?
कबाडी. हा, ही गोरी.
बरं बरं. हे लाल बी आपले आहेत का? हे लाल काय सांगायचं ह्याची?
हिची नव्वद.
नव्वद हजार सांगायत का ह्याची? हे जोडाची एक पासष्ट.
हिची एक पासष्ट.
ते दाताला कसं आहे?
ही दोन दात आहे.
दोन दात झालेले. हे दोन दोन दात.
ही दोन दोन आहे.
बरं बरं. कामाला कसे आहेत बरं हे?
कामाला चांगली,
नंबर एक आहेत कामाला. मार्के काही पूर्ण गॅरंटी देणार.
गॅरंटी.
बरं बरं, ठीक. हे कुठला जोड आहे?
याचे दीड लाख.
दीड लाख सांगितलं. बरं, गाव कोणतं?
बोथे.
बोथीचे आहेत का? दाताला किती आहेत?
आदत आहेत.
दोन्ही आदत आहेत का? मित्रांनो, बघून घ्या, लाल बांडा कलर आहे, दाताला आदत आहेत. कामाला लावले आहेत का? चले इथं. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ झिरो दोन एक्क्याण्णव एकवीस.
त्र्याण्णव झिरो नऊ झिरो दोन एक्क्याण्णव एकवीस. नाव काय आपलं?
अर्जुन हत्ते.
ठीक.